सोशल मीडियावरती आपण विविध प्रकारचे व्हिडिओ पाहत असतो. यातील बरेच व्हिडिओ हे असे असतात की ते पाहून न कळत आपल्या डोळ्यात देखील पाणी येतं. सहसा काय होत असतं की आपण जेव्हा एखाद्या संकटात अडकतो त्यावेळी आपण देवाला दोष देतो की माझ्यावरतीच तू ही वेळ का आणली. पण ज्यावेळी आपण अशा प्रकारचे व्हिडिओ सोशल मीडियावरती पाहतो त्यावेळी खरंच आपल्याला वाटतं की मी खरंच खूप सुखी आहे. कमीत कमी अशी वेळ तरी देवानं माझ्यावरती आणलेली नाहीये. पण जी वेळ या व्यक्तीवरती आली आहे ती पाहून खरंच खूप वाईट वाटत आहे. अशा प्रकारच्या कमेंट्स देखील तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून आलेल्या पाहिल्या असतील. हा व्हिडिओ पाहून न कळत तुमच्या डोळ्यात देखील नक्कीच पाणी येईल. असं नक्की या व्हिडिओमध्ये काय आहे हे सविस्तर जाणून घेऊयात, पण त्याआधी तुम्ही जर H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तसंच हीच बातमी जर तुम्ही आता फेसबुक किंवा इंस्टाग्रामवरती पाहत असाल तर आपल्या हक्काच्या H P N Marathi news चॅनलला फॉलो करायला देखील विसरू नका. माणसाला घडवण्यात, बिघडवण्यात, संकटावर मात करण्यास परिस्थिती शिकवते. म्हणूनच गरिबी वाईट नसते, खरं तर हीच गरिबी आपल्याला लढायला शिकवते असं म्हटलं जातं. जबाबदारी ही वय पाहून येत नाही, पण एकदा आली की खांदे मजबूत करून जाते. याचंच भयान वास्तव्य दाखवणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती viral होत आहे. पुण्यातला हा व्हिडिओ असून सध्या तो चर्चेत आलेला आहे. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही काळजाचं पाणी होईल. दिवाळीचा सण प्रकाश, गोडवा आणि आनंदानं भरलेला असतो, पण या सगळ्या जगमाट जगमगाटीमध्येही काही क्षण असे आहेत जे खरोखरच विचार करायला भाग पाडतात. असाच एक भावनिक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती viral होतोय, ज्यामध्ये एक लहान मुलगा ज्यानं संपूर्ण शरीरावर चांदीचा रंग लावलेला आहे, तो रस्त्याच्या कडेला बसून रस्त्यानं जाणाऱ्यांकडे पाहत आहे की ते कुणीतरी काहीतरी देऊन जाईल. घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात viral होत असून पाहणाऱ्यांचे डोळे पाणावलेले आहेत. आईच्या या कृतीमध्ये क्रूरता नसून असहाय्यता आणि गरिबीचा आक्रोश आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एका गरीब कुटुंबातील एका मुलाला रस्त्याच्या कडेला बसलेलं पाहायला मिळतंय. लोक त्याच्याकडे लक्ष देतील आणि त्याला काही पैसे किंवा मिठाई देतील या आशेनं त्याने त्याचं शरीर रंगवलेलं आहे. मुलासमोर एक भांडे देखील ठेवलेलं आहे. त्याच्या आजूबाजूला दुकानं रंगीबेरंगी दिव्यांनी आणि फटाक्यांच्या आवाजानं भरलेली असतात, पण तो मुलगा फक्त त्या लोकांकडे पाहत आहे. सगळेच धडे पुस्तकात मिळतात असं नाही, तर असंख्य धडे हे आयुष्य शिकवत असतं. याचंच उदाहरण म्हणजे हा व्हिडिओ. खेळण्याच्या वयात, आईकडे हट्ट करण्याच्या वयात हा चिमुकला घरच्यांना मदत करत आहे. आई वडिलांना मदत करतानाचा खारीचा वाटा उचलत आहे. या वयात मुलं शाळेत जाण्यासाठीही रडारड करतात, त्या वयात हा चिमुकला काम करत आहे.
चिमुकल्याची ही धडपड आणि कष्टानं नेटकऱ्यांची मनं जिंकलेली आहेत. लेक असावा तर असा असं म्हणत अनेकांनी त्याचं कौतुक केलंय, तर काही जणांनी परिस्थिती सगळं काही शिकवते असं म्हणत त्या चिमुकल्याच्या जिद्दीला दाद दिलेली आहे. तसंच सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक जणांनी अशी देखील कमेंट केलेली आहे की जर तुम्ही या परिसरातून जात असाल आणि तुम्हाला जर हा चिमुकला दिसला तर भावांनो त्याला नक्की मदत करा, अशा देखील कमेंट सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळत आहेत. अनेकांचे डोळे भरून आलेले आहेत या चिमुकल्याचा हा व्हिडिओ पाहून. तर या व्हिडिओवरती तुमची देखील काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.